पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा सांगलीतील सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी निषेध करीत पाकिस्तानचा झेंडा जाळला. यावेळी राजवाडा चौकात निदर्शने करीत पाकिस्तानचा झेंडा रस्त्यावर अंथरून त्यावर थुंकून निषेध करण्यात आला. यानंतर तो झेंडा जाळला. जला दो जला दो पाकिस्तान जला दो अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी अप्पर तहसील कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न आंदोलकांनी केला. यावेळी आंदोलकांनी पोलिसांनी लावलेले सुरक्षा बॅरिकेड तोडून जाण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी आंदोलकात यावेळी झटापट झाली. अखेर पोलिसांनी आंदोलकांची समजूत घातल्यानंतर आंदोलक शांत झाले. या आंदोलनात भाजपा, हिंदू एकता, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते, महिलांनी सहभाग घेतला होता. माजी आमदार नितीन शिंदे, स्वातीताई शिंदे, गणेश गाडगीळ यांनी या आंदोलनाचे नेतृत्व केले.
पेहलगाममध्ये हिंदू पर्यटकांना हिंदू म्हणून त्यांच्या कपाळावरील टिकली बघून त्यांना अजान म्हणायला लावून त्याला कलाम पडायला लावून त्याचबरोबर हद्द त्यांची पॅन्ट उतरून त्यांचा खतना सुनता केला आहे का केला नाही हे बघून बायकोसमोर, आईसमोर, लहान मुलांच्या समोर पुरुषांची त्या ठिकाणी बेशुद्धपणे 27 जणांची ह्या 4 धर्मांध कट्टर मुस्लिम अतिरेक्यांनी हत्या केली. वास्तविक त्या क्षणाला देशातला हिंदू रस्त्यावर यायला पाहिजे होता. दिल्लीतल्या पाकिस्तानचं जे दूतावास आहे, बांगलादेशचं दूतावास आहे, त्याच्यावर हल्ला करून ते संपूर्ण हिंदूंनी जाळून टाकायला पाहिजे होतं, पण हिंदूंनी ते केलं नाही. नुसत्या मेणबत्त्या लावल्या, निवेदन दिली. आज आमची मागणी आहे, सरकारनं पाणी बंद केलंय, आज पाण्याशिवाय पाकिस्तान तडफडतोय, अन्न ताबडतोब बंद करा. पेहलगाममध्ये ज्या हिंदूंची त्या ठिकाणी हत्या केलेली आहे त्या हिंदूंना 5 लाखाची तुटपुंजी मदत केलेली आहे. 50 लाखाची ताबडतोब मदत करून 5 कोटी रुपयाची प्रत्येक कुटुंबाला सरकारनं मदत करावी अशी आम्ही मागणी करतोय. भारताच्या, देशाच्या नाही, जगाच्या पृथ्वीतलावरून पाकिस्तान हा दहशतवादी देश आहे, तो अणुबॉम्ब टाकून या भारतानं नेस्त नाबूत आणि नष्ट करावा अशी मागणी करतोय. ह्या इस्लामी दहशतवाद्यांनी सुरुवात केलेली आहे हिंदू म्हणून हिंदूंची कत्तल करायला, हिंदूंना गोळ्या घालून मारायला. आता ह्या इस्लामी दहशतवाद्यांचा शेवट अफजल खानचा जसा शेवट छत्रपती शिवाजी महाराजांनी केला तसाच हिंदू केल्याशिवाय राहणार नाहीत. हिंदू एकता आंदोलन विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, सर्व हिंदुत्ववादी संघटना आणि पक्षांच्या वतीनं कडक आणि तीव्र शब्दामध्ये आम्ही निर्धार त्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आणि यापुढं भविष्यामध्ये जर अशा घटना घडल्या तर भारताची पाकिस्तानाबरोबर आणि भारताची बांगलादेशबरोबर कोणतीही मॅच या देशामध्ये सरकारनं खेळू द्यायची नाही, आणि आता ती आम्ही उधळून लावू.
22 एप्रिलला काश्मीरच्या पहलगाम येथे हिंदूंची जी बेछूट गोळ्या मारून हत्या करण्यात आली, अतिरेक्यांनी जी हत्या केली, त्याच्या निषेधार्थ आज सर्व हिंदुत्ववादी संघटनाचे कार्यकर्ते एकत्रित येऊन माजी आमदार नितीन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राजवाडा चौकामध्ये हे अंतिम असे आंदोलन करण्यात आली. पाकिस्तानचा झेंडा रस्त्यावर पसरवण्यात आला होता, ज्याच्यावरून गाड्या जात होत्या, थुंकलं जात होतं आणि शेवटी पेट्रोल ओतून तो झेंडा आम्ही या ठिकाणी जाळलेला आहे आणि तीव्र शब्दात याचा निषेध केलेला आहे. आज आपल्या देशानं वेगवेगळ्या 5 बंधन या पाकिस्तानच्या व्यवहारामध्ये घातलेली आहेत, त्याच्यामध्ये पाणी बंद केलेलं आहे. त्याचप्रमाणे मी या ठिकाणी सांगू इच्छिते, ज्या ज्या सेतूमध्ये नवीन आधार कार्ड या ठिकाणी काढलेली आहेत ती आधार कार्ड त्वरित तपासावी. येथील लोकांमध्ये इथे या ठिकाणी अनेक पाकिस्तानी बांगलादेशी लोक आल्याचा संशय आम्हाला वाटतो, तेही आज आम्ही मांडलेला आहे आणि तीव्र शब्दामध्ये निषेध केलेला आहे. आमच्या पंतप्रधानांनी आणि देशांनी पाकिस्तानवर हल्ला करावा, तिसरा सर्जिकल स्ट्राईक करावा आणि त्यांनाही नेस्तनाबूत करावं, 27चा बदला 27 हजारांनी घेतला जावा अशी मागणी या ठिकाणी आम्ही करत आहोत.